संध्यालाईव आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जनसन्मान यात्रा आज बारामतीमध्ये दाखल झाली आहे या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव जय पवार यांच्या नेतृत्वाखाली अशी बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी पत्रकारांनी जय पवारांना निवडणुकीबाबत प्रश्न विचारला असता काय म्हणाले जय पवार, पवार पाहुयात मुझी मुझी हो एक आज तुम्हाला दिसत प्रतिसाद सगळ्यांचा चांगला आहे फ्लॅक्स पण सगळीकडे लावलेत आणि आता सगळे युवक पण येत आहेत बाईक वरती पहिला रॅली आहे मग सभा होईल अशा पद्धतीने तयारी करण्यात आलेली आहे मोठ्या संख्येने युवक देखील आणखी दाखल झालेले आहेत तयारी ते खूप चांगली झाली मागच्या वेळेस थोडा पाऊस होता पण यावेळेस सगळं कव्हर केलंय आणि लोकांचा प्रतिसाद पण जास्ती असेल मागच्या वेळेस पेक्षा बारामती शहरामध्ये फिक्स मुख्यमंत्री अशी लागले कार्यकर्त्यांकडून दादांनी मुख्यमंत्री व्यक्त चांगलंच वाटतं आपल्याला सगळ्यांना दादांना मुख्यमंत्री बनवायचं आहे तर ही इच्छा सगळ्यांचीच आहे आधीपासूनच सगळ्यांची इच्छा आधीपासून होती मला पण युवक बोलायचे दादा तुम्ही नेक्स्ट पण आता बघू दादा आणि पक्षातले ज्येष्ठ नेते ती निर्णय घेतील आहे विधानसभेला माझी इच्छा आधीपासून दादांसारखं सगळ्यांना मदत करायची आणि काम करायचे जर संधी मिळाली तर बारामती संध्या लाईव्ह साठी प्रतिनिधी रोहित दळवी बारामती ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा